हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर म्हणजे बऱ्याच ताई विचारतात की ताई तुमच्याकडे किती शिलाई आहे, तुमचं ब्लाऊजचं रुटीन कसं आहे, तुम्ही ब्लाऊज कसं स्टिच करतात, तुम्ही सगळं काम करून कसं मॅनेजमेंट करतात आणि तुम्हाला किती रोज पडतो, अशा बऱ्याच ताईंच्या कमेंट ज्या आहेत ना त्या आपल्या चॅनलवरती आलेल्या आहेत. ह्या चॅनलवरती नाही, कारण ह्या चॅनलवरती मी एकदम कमी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि बऱ्याच म्हणजे जवळजवळ 5 महिने झाले ते मी व्हिडिओच अपलोड केले नाही. पण आत्ता ठरवलं आहे की मी आत्ता एक दिवसाआड किंवा 2 दिवसाआड मी व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच शेअर करणार आहे. तर आपलं जे आहे निर्मला फॅशन मराठी या चॅनलवरती ह्या कमेंट आलेल्या आहेत. तर त्या चॅनलवरती मला ब्लाऊजचं सोडून दुसरं काहीही सांगता येत नाही. तर तरी पण मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आत्ता जस्ट मागे. 1000 रुपये रोज तुम्ही कसा पाडू शकता, 1000 नाही तर तुम्ही 700, 800, 500 हा रोज तुम्ही शिलाई काम करून कसा पाडू शकता ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ज्या मैत्रिणींनी बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघावा. मी इथे हा व्हिडिओ जो आहे ना आदल्या दिवशीच व्हिडिओ शेअर करणार, म्हणजे आदल्या दिवशीचा व्हिडिओ जो आहे ना तो शूट करून ठेवलेला होता. साधा ब्लाऊज स्टिच करत होते. साधा ब्लाऊज स्टिच करता करताच जो आहे ना मोबाईलही बघत होते थोडासा, किंवा मी गाणे ऐकत असणार आहे, कारण की मी मोबाईल न बघता फक्त ऐकते, तर याचा अर्थ मी गाणे ऐकत होते. आता माझ्या लक्षात पण येत नाही आहे. तर आणि व्हिडिओ जो आहे तो शूट करत होते दुसऱ्या मोबाईलवरनं. तर पायपिंग करते मी आत्ता. तर बऱ्याच ताईंची एक कमेंट की ताई तुम्ही साध्या ब्लाऊजची शिलाई किती घेता, तर आमच्या इकडे साध्या ब्लाऊजची शिलाई जी आहे ती 70 रुपये आहे. सुरुवातीला मी 40 रुपये ब्लाऊजपासनं साधा ब्लाऊज शिवलेला आहे, म्हणजे 40 रुपये शिलाई होती. त्याच्यानंतर 50 झाली, 50 झाल्यानंतर मग 60 झाली. आता सध्या 70 रुपये साध्या ब्लाऊजची मी शिलाई घेत आहे. त्याच्यानंतर अस्तरचा ब्लाऊज झाला तर तो मी 150 रुपये घेते. लेस वगैरे टाकली, नॉट टाकली तर 170, 180 असा ब्लाऊज जो आहे तो घेत असते. तर हे एका कस्टमरचं ब्लाऊज होतं, त्या ताईंचे माझ्याकडे 5 ब्लाऊज होते जे मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेले आहेत. आता मी आज तुमच्याबरोबर डिझाईनसुद्धा शेअर करणार आहे. जी डिझाईन मी बनवणार आहे हा नेक्स्ट दिवशीचा व्हिडिओ आहे, जो मी दोन्ही पण व्हिडिओ जे आहेत ना याला जॉईन केलेत, कारण की त्या व्हिडिओमध्ये मी जे आहेत ना साधा ब्लाऊज स्टिच करत होते आणि पुढचा पण व्हिडिओ शूट करायचा होता, पण तो राहून गेला. आता त्याच्यानंतर नेक्स्ट दिवशीचा व्हिडिओ जो आहे तो डिझाईन ब्लाऊजचा आहे आणि ह्या ब्लाऊजची डिझाईन मी शेअर केलेली आहे निर्मला फॅशन मराठी या चॅनलवरती. अस्तरचं ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करते ते तुम्ही एकदा नक्की बघा. अशा पद्धतीने मी अस्तर जे आहे ते कटिंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज पीसवरती हे सगळे पार्ट ठेवून या पद्धतीने कटिंग करून घेते आहे. मी तुम्हाला अस्तरची शिलाई सांगितली, त्याचबरोबर साध्या ब्लाऊजची पण शिलाई सांगितली किती घेते म्हणून, आणि डिझाईन ब्लाऊजची शिलाई झाली तर मी पॅचवर्क ब्लाऊजची शिलाई 250 रुपये घेते. नॉट, लटकन, वगैरे टाकून. आणि जर बाही डिझाईन असेल तर मग ती 300पर्यंत जाते, अशी शिलाई मी घेत असते. तर अशा पद्धतीने आपली संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो कट झालेला आहे. ह्या ब्लाऊज फक्त मी ह्या कस्टमरच्या ब्लाऊजची शिलाई जी आहेत ना, फायनली मी तुम्हाला शेवटी सांगणार किती घेतली म्हणून. डिझाईन तुम्ही एकदा नक्की बघा आणि मग तुम्ही मला सांगा तुमच्याकडे पण शिलाई किती असेल. तर मी एकदम छोटासा असा साडीतला पण कपडा काढून घेतला आणि डिझाईन बनवण्यासाठी तर मी कॅनव्हासवरती पण लगेचच जो आहे ना डिझाईन काढून घेते. अशा पद्धतीने जर आपण सगळं सामान जवळ घेतलं ना ब्लाऊज स्टिच करताना तर ब्लाऊज आहे ना एकदम फास्ट होऊन जातो. ह्या ब्लाऊज शिवायला तर मला खूप टाईम लागला. मी हा फक्त कटिंग केला आणि ब्लाऊज डायरेक्ट स्टिचिंग जी आहे ती डायरेक्ट संध्याकाळीच केलेली याचीवाली, कारण की आतमध्ये मला भरपूर दुसरी पण कामं आली. आतमध्ये म्हणजे ज्या त्याच्या गॅपिंगमध्ये कटिंग झाल्यानंतर दुसरी पण कामं मला आली. तर ब्लाऊज जो आहे तो मी डायरेक्टली संध्याकाळी स्टिच केला. तुम्हाला नक्की कळेल. आत्ता बघा पूर्ण दिवस आहे, म्हणजे मी दुपारचा ब्लाऊज हा कट केला, पण स्टिचिंग जी आहे ती माझी संध्याकाळी झाली. अस्तरवरती जो मोठा गळा घेतलेला आहे त्यावरती मी अशा पद्धतीने पानाचा आकार काढून अशा पद्धतीने हे करून घेतलेलं आहे. तर डिझाईन वगैरे छान असं काढून घेतलं. त्याच्यानंतर कॅनस जो आहे तो कॅनसवरती आपण ही डिझाईन काढून घेतोय. तर तुम्हीसुद्धा ह्या चॅनलवरती हा व्हिडिओ बघू शकता आणि मी nirmala lifestyle चॅनलवरती एकदम स्टेप बाय स्टेप आणि व्यवस्थित जे आहे ना असं ह्या ब्लाऊजचं कटिंग स्टिचिंग शेअर केलेलं आहे. ज्या मैत्रिणींना बघायचं असेल त्यांनी ही डिझाईन नक्की. तर आपण जे आतमधला पॅच टाकायचा आहे तेवढाच मी जो आहे ना कॅनव्हासवरती काढून घेते आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. आणि इथे आपण तो गळा जो आहे ना तो कट करून घेणार आहे. साईडनी पण मी थोडंसं असं कॅनव्हास जे आहे ना ते शिल्लक ठेवलेलं आहे. तुमच्या इकडे किती शिलाई आहे, तुम्ही कुठून व्हिडिओ बघतात ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा, नक्की सांगा. तर आता जो अस्तरवरती मी गळा काढते ना तो सगळ्यात मोठा गळा आहे, तर तो आपण इथं काढून घेते आहे. आता सगळं मी इथं कटिंग करून घेतलं. त्याचमध्ये जो आहे ना मी हा एक ब्लाऊज स्टिच केलेला आहे. ब्लाऊज कटिंग केल्यानंतर माझ्या लक्षात आलं, अरे आपल्याला हा ब्लाऊजसुद्धा द्यायचा होता. जो डिझाईन ब्लाऊज कट केलेला हा मला नेक्स्ट दिवशी द्यायचा होता, त्यामुळं मी हा ब्लाऊज संध्याकाळी पण शिवू शकत होते. त्यामुळं मी सर्वात पहिलं तो एक ब्लाऊज स्टिच करून घेतला, जो तुम्ही दाखवला. मी त्याचं काहीच दाखवलं नाही, कारण ब्लाऊज जो आहे तो अगोदरच कटिंग करून ठेवलेला होता, फक्त स्टिच करायचा राहिलेला होता. कारण की ते कस्टमर जे आहे ना 2-3 वेळेस आलं पण ब्लाऊजच झालेला नव्हता. कटिंग करून ठेवलेला पण ब्लाऊजच झालेला नव्हता. त्यामुळं मग मी तो ब्लाऊज आहे तो अगोदर कट आणि त्याच्यानंतर हा डिझाईनचा ब्लाऊज घेतला. आता हा डिझाईन ब्लाऊज मला स्टिच करता करता संध्याकाळ झालेली आहे. तर संध्याकाळ म्हणजे 6 किंवा 6:30 असा टायमिंग झालेला. मी इथं लाईट लावून ब्लाऊज शिवते आहे. तर इथं बघा मला बाहेरचा गळा कट होता, तर माझ्याकडून आतमधला गळा स्टिच झाला. नंतरून मग मी ते उसवून घेतलं आणि पुन्हा ब्लाऊज जो आहे तो मोठा गळाकडून स्टिच करून दाखवला. तर अशा पद्धतीने मी मोठा गळा सगळ्यात पहिला काढून घेतला.
ह्या ब्लाऊजचं संपूर्ण तुम्हाला डिझाईन जी आहे ना ती निर्मला फॅशन मराठी या चॅनलवरती बघायला भेटेल. तर इथं लाईट बघा, ब्लाऊज शिवता शिवता लाईटसुद्धा इथली जी मी लावलेली होती तीसुद्धा कमी होऊन गेली, म्हणजे डायरेक्टलीच त्याची बॅटरी जी आहे ना ती लो होऊन गेली. आणि बघा या पद्धतीने मी चार्जिंग करून पुन्हा ब्लाऊज तुमच्यासाठी मी दाखवलेला आहे. तर माझा संपूर्ण ब्लाऊज स्टिच झालेला आहे. या ब्लाऊजची डिझाईन तुम्ही निर्मला फॅशन मराठी या चॅनलवरती नक्की बघू शकता.
तर ब्लाऊज बघा मी स्टिच करून घेतली आणि डिझाईन बघा किती सुंदर झालेली आहे, मस्त अशी डिझाईन झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि छोटीशी जरी डिझाईन करायची असली तरी त्याच्यामागं खूप मेहनत असते. व्हिडिओ 5-10 मिनिटाचा किंवा 12 मिनिटाचा असा येतो, पण त्याच्यामागं 1-2 तास लागून जात्या कधी कधी डिझाईन बनवायला. तर कशी वाटली डिझाईन मला नक्कीच कमेंट करून सांगा. एकदम सिंपल पद्धतीने घेतली. तर आता झाली संध्याकाळ, आता करायचा आहे स्वयंपाक. तर व्हिडिओ इथंच संपवते. आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.